सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.
नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हायकतमध्ये नेहमीच असा विश्वास ठेवतो की एखाद्या व्यवसायाचे यश केवळ आर्थिक आकड्यांपुरते मर्यादित नसते. खऱ्या अर्थाने मूल्यनिर्मिती तेव्हाच होते जेव्हा विकास सामायिक केला जातो, जेव्हा आपले सभोवतालचे समुदाय आपल्या बरोबर प्रगती करतात. हेच तत्वज्ञान आम्हाला अनेक वर्षांपासून मार्गदर्शक ठरले आहे आणि आमच्या CSR धोरणाच्या केंद्रस्थानी असल्याचे हायकल कंपनीचे अध्यक्ष जय हिरेमठ यांनी अलिबाग तालुक्यातील झिराड येथील कार्यक्रमात म्हटले आहे.
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.